नमस्कार, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरण आणि आवादा खंडणी प्रकरणात आरोपींसोबत सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसणारे PSI Rajesh Patil हे निलंबित आहेत. मात्र वाल्मिक कराड, सुदर्शन घुले, विष्णू चाटे या गँग सोबत राजेश पाटील यांचे नेमके काय संबंध आहेत यावरून जोरदार चर्चा सुरू आहे. हे राजेश पाटील नेमके कोण आहेत, त्यांचं सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाशी नेमकं कनेक्शन काय, पाहुयात याबाबतचा हा रिपोर्ट. केज शहरात आरोपी विष्णू चाटेच्या ऑफिसमध्ये वाल्मिक कराड आला होता. त्यावेळचं सीसीटीव्ही फुटेज समोर आलं. यात केजचे निलंबित पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील देखील वाल्मिक कराड सोबत असल्याचं उघड झालं. आवादा कंपनीकडे ज्या दिवशी खंडणी मागितली होती त्या दिवसाचं सीसीटीव्ही फुटेज समोर आलं. त्यामुळे वाल्मिक कराड केजमध्ये का गेला होता असा प्रश्न आता विचारला जातोय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुदर्शन घुले आणि प्रतीक घुले यासह इतरही आरोपी हे प्रमुख आरोपी आहेत. अशातच वाल्मिक कराड तिथं काय करत होता असा सवाल विचारला जात असताना ज्यावेळी आवादा कंपनीमध्ये मारामारी झाली होती त्यानंतर एक दिवसानंतर PSI Rajesh Patil एका हॉटेलमध्ये आरोपी सोबत दिसले होते. त्यानंतर नुकताच समोर आलेल्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये राजेश पाटील पुन्हा आरोपींसोबत दिसून आले. त्यामुळे संशयाची सुई आपसुकच राजेश पाटील यांच्यावर आली. देशमुख हत्या प्रकरणात PSI Rajesh Patil यांचा संबंध नेमका काय? राजेश पाटील हे सीसीटीव्ही फुटेजमध्ये आरोपींसोबत जाताना आणि येताना देखील दिसून आलेत. निलंबित पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील आणि सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी सुदर्शन घुले हे दोघे हत्येची घटना होण्यापूर्वी केज शहरातील वसंत विहार उडप्पी हॉटेलमध्ये भेटल्याचं सीसीटीव्ही फुटेजमधून स्पष्ट झालं होतं. पोलीस अधिकारी आणि आरोपी यांच्या संगनमतानच या हत्येचा कट रचला गेला का असाही सवाल विचारला जातोय. आत्ताची विशेष बाब म्हणजे विष्णू चाटे याच्या केज कार्यालयात ज्यावेळी वाल्मिक कराड आणि त्याची गँग आली होती त्यावेळी त्यांच्यासोबत पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील असल्यानं खंडणी प्रकरणात त्यांचा सहभाग आहे का असंही विचारलं जात आहे. त्यांच्या संशयास्पद भूमिकेमुळे त्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. मात्र व्हिडिओ समोर आल्यानंतर त्यांना सह आरोपी करण्याच्या मागणीनं आता जोर धरलाय. राजेश पाटील हे महाराष्ट्र पोलीस विभागात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणून कार्यरत होते. त्यांनी केज पोलीस ठाण्यामध्ये सेवाही दिली आहे. देशमुख यांच्या हत्येप्रकरणी राजेश पाटील यांच्यावर आरोपींसोबत संबंध असल्याने त्यांची चौकशी करण्यात यावी अशी मागणी होऊ लागली आहे. खंडणी आणि हत्या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन PSI Rajesh Patil यांच्या संशयास्पद भूमिकेमुळे त्यांना पोलीस विभागाकडून निलंबित करण्यात आलंय. राजेश पाटील यांच्या भूमिकेमुळे पोलीस दलाच्या प्रतिमेवर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित झालेत. राजेश पाटील सध्या निलंबित स्थितीत आहेत. या प्रकरणाच्या चौकशीचा अहवाल अद्याप प्रतीक्षेत आहे.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 8383950505 किंवा 8080817454, मुंबई 83839503 किंवा 9653187478.